तर मित्रांनो, साखरपुडा आलाय, म्हणजे नवऱ्याकडची मंडळी आलेली दिसते बघा आणि खालू बाजावर वाजवत आणतायत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आजचा जो ब्लॉग आहे ना तो मी एकदम घाई गडबडीत बनवतोय, म्हणजे ब्लॉग बनवायचा ठरवला नव्हता, पण मी आता आलोय ते म्हणजे एकदारच्या पुढे, म्हणजे मुरुड जंजिराच्या पुढे मेंदडी ना, मेंदडी या गावामध्ये आलोय. ते म्हणजे करिश्माची ऑर्डर होती आणि करिश्मा आता क्लायंटला मेकअप करते आणि तिचाच करिश्माच्या क्लायंटचा साखरपुडा आहे आज. आणि या गावामध्ये आल्यानंतर ना आपले बघा सबस्क्रायबर किती भेटलेत. हाय, कसे वाटतात मग व्हिडिओ? आणि भरपूर सारे सबस्क्रायबर भेटले, आपली प्रेमाची माणसं भेटली आणि साखरपुडा पण आहे. आणि यांच्या गावातली पद्धत पण मस्त आहे ना, म्हणजे खालूबाजावर साखरपुडा नाचवतात. तर यांच्या गावची प्रथा आणि यांचा पण गाव आणि यांचा गाव आहे ना तो पण खूप सुंदर आहे. तुम्हाला जेवढा दाखवता नाही येईल ना तेवढा मी नक्की दाखवेन. आणि यांच्या गावातली साखरपुड्याची पद्धत कशा प्रकारे आहे ती पण मी तुम्हाला दाखवेन. तर चला आता ब्लॉगला सुरुवात करूया, कंटिन्यू बघा ब्लॉग. आणि मित्रांनो, गावात जसं आलो नाही, गावात आल्या आल्या आपले सबस्क्रायबर फॅमिली खूप भेटली. तर चला बोललो आता या गावात आलोय तर या गावचा एक व्हिडिओ शूट करून जाऊ. आणि हे आहेत ते म्हणजे आपले सबस्क्रायबर. हाय, कसे वाटतात मग आपले व्हिडिओ? मस्त नाही? मावरा धरायला ना तुमच्या गावात एकदा निशिवनी मना सोबत. चला आता निघा आणि साखरपुड्याची तयारी करा जा. टाटा. आणि मित्रांनो, या गावात पाऊल ठेवल्या ठेवल्या ना मला सगळ्यात जास्त आवडलं ते म्हणजे या गावची घरं. सगळी एकदम कौलारू घरं आहेत ही बघा, जुन्या पद्धतीची, एकदम जबरदस्त. सगळी सगळी घरं तशीच आहेत, चार पाकी. आणि रस्ते पण बघा एकदम लाल मातीचे. तर चला आता तुम्हाला मंडप दाखवतो नवरी मुलीचा. मामा, कंचा मावरा आहे आज कांजाला? करप पालू. ये मावरा कसला? धरणाचा सगळा? धरणाचा. मग झाली तयारी जेवणाची? चला करा करा. तुम्ही कागद मगाशी?
ठीक आहे. ए कारेन चल.
आणि मित्रांनो, हे बघा, तुम्हाला जर हा संपूर्ण गाव दाखवला ना तर जाम आवडेल, कारण की मला पर्सनली हा गाव भरपूर आवडला आहे. बघा, या गावची घरं देखा, सगळी सगळी कौलारू घरं आहेत. तर चला, आता करिश्मा काय करते बघूया. आणि करिश्मा देखा, करिश्माचा क्लायंटवर मेकअप चालू आहे. करिश्मा आणि टायमाच्या आधी पोचते हो करिश्मा काय आपण.
पोचायलाच पाहिजे.
आणि ही आहे ती म्हणजे नवरी मुलगी. हाय, कसा वाटते साखरपुडा आहे ते आज?
आनंद पण होतोय, रडायला पण येतोय.
जराशी भीती पण वाटते नाही? <laughs> चला, आता साखरपुडा एन्जॉय करू आपण. आणि मेकअपचा जर व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर करिश्माच्या चॅनलला जा आणि नक्की करिश्माचं चॅनल सबस्क्राईब करा आणि करिश्माचे छान छान व्हिडिओ बघा. हे देखा, किती मस्त छान मेकअप केलाय करिश्माने. कसा वाटला मेकअप तुला?
मस्तच.
मस्त. लग्नाच्या दिवशी पण आम्हाला यायचं हो परत.
मग काय.
तर मित्रांनो, नवरी मुलीचा मेकअप तर करिश्माने डन केलाय बघ. आणि माझ्या मागे बघताय तुम्ही, खाडी आहे मस्तपैकी आणि खाजन. आता येणार आहे ते म्हणजे नवऱ्याकडची मंडळी आणि साखरपुडा नाचत गाजत मस्तपैकी नवरी मुलीच्या मांडवात आणतील. त्यासाठी बँजो वगैरे नाही, खालूबाजा आहे, म्हणजे इकडची गावाकडची पद्धत, खालूबाजावर साखरपुडा आणणार आहेत. तर चला, आता तुम्हाला दाखवतो खालूबाजाची मजा काय असते. आणि या बाजूला यांच्या इथे ना जास्त मोठ्या मोठ्या होड्या नाही, पण ह्या ज्या छोट्या होड्या आहेत ना, फार सुंदर आहेत मित्रांनो. हे बघा, म्हणजे आपल्याकडे या होड्या आहेत ना छोट्या छोट्या, त्या बघायला भेटत नाही आता. मी पण बऱ्याच वर्षानंतर ह्या बघतोय. हे बघा, या बाजूला खाजनामध्ये बोट चालताना दिसते बघा छोटी एक. तर मित्रांनो, साखरपुडा आलाय, म्हणजे नवऱ्याकडची मंडळी आलेली दिसते बघा आणि खालू बाजावर वाजवत आणतायत. चिल्लर पार्टी देखा कसं साखरपुडा देखायला धावतात. एक नंबर वाईब आहे मित्रांनो, एकदम जबरदस्त. हे बघा, खालू बाजावर आता बायकांची नाचायची सुरुवात झाली. ए, पाडी.
तर मित्रांनो, नवऱ्याकडची मंडळी आली आणि नवऱ्याकडचा गाव कुठला आहे?
केगाव, केगाव.
केगाव. आणि हे सगळे आपले सबस्क्रायबर आहेत. कसे वाटतं व्हिडिओ देखता हो?
मस्त, एक नंबर.
तू उरण?
हो, उरणचं.
हा, तुझ्या भाषेवरशी कळला म्हणा. Thank you so much आपले व्हिडिओ बघतो त्याच्याबद्दल. तर चला, आता साखरपुडा एन्जॉय करा तुम्ही.
निघून पंढरपुरा गेले. पंढरपूरची शोभाले, रुक्मिण मागू जो लागली.
लागले. पंढरपूरची तोबाले रुक्मिण मागू जो लागली. सकली कुदेवबाई साईवारीले निंगुन नाव्या शेरा गेले. खारे पाण्यावर चोरले ना बोटी गो, खारे पाण्यावर चोरले ना बोटी. पायल तुझेच गंतनासाठी गो, पायल तुझेच गंतनासाठी. देवा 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 तुम्ही जाता कोणे गजा. देवा जग देवा देवा तुम्ही जाता कोणे गजा. पाच पानाचा वर्णी पायल नवरीची वाटी भरायला. पाच पानाचा वर्ण पायल नवरीची वाटी भरायला.
तुम्ही जाता कोणे काजा.
सवसर मोठ्या सवर्णी टाटू पायल नवरीची वाटी भरायला.
सवचर मोत्या सवर्ण टाटी पायल नवरीची वटी भराला.
सवसर मोठ्या सुवर्ण टाटू पायल नवरीची वाटी भरायला.
तर मंडळी, साखरपुडा घराच्या समोर होण्याच्या अगोदर ना यांचं समाज मंदिर आहे. म्हणजे गावकीचा नियम असतो की अगोदर समाज मंदिराजवळ दोन्ही साईडची पंचमंडळी बसतात आणि ते अगोदर इकडे साखरपुडा करतात. त्याच्यानंतर रिंग एक्सचेंज करण्यासाठी ते घराजवळ जातात. आणि आतमध्ये तयारी चालली ते म्हणजे सर्व चिवडा वगैरे भरण्याची, ती पण दाखवतो आता तुम्हाला. करिश्माचा मेकअप झाला, करिश्मा मजा घेते आता फक्त. हे बघा मित्रांनो, हे बघा, साखरपुडा झाला ना की त्याच्यानंतर पाहुणे मंडळीला देण्यासाठी आहे ना सगळा चिवडा वगैरे. हे किती प्लेट होती ना अंदाजे?
350, 300.
350, 300, 350. आता प्लेट भरण्याचं काम चालू आहे ते या बाजूला आणि त्याच्यासोबत चिवड्यामध्ये पेढा.
पेढा.
सर्वांचं मनपूर्वक आभार मानून आम्ही आता साखरपुड्याला सुरुवात करणार आहोत, तरी सर्वांचं लक्ष असू द्या.
साखरपुडा हा सोहळा संपन्न होणार आहे. तरी जो साखरपुडा आम्ही प्रथम ज्याचं लग्न आहे तिथून सुरुवात करणार आहोत. तरी अध्यक्षांची परवानगी घेऊन आज या ठिकाणी साखरपुडा, पहिला साखरपुडा सोहळा होणार आहे. राठाड गावातील मुलगा चिरंजीव गणेश, श्रीमान जनार्दन माया पायाजी यांचा चिरंजीव गणेश, तसेच मेंदडी गावातील यजमान श्री लक्ष्मण मालजी पाटील यांची चिरसौका कांता ललिता यांचा साखरपुडा सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. तरी मी कृपया दोन्ही यजमानांना या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे, कारण या ठिकाणी साखरपुडा सोहळा हा आपल्या साक्षीने या ठिकाणी संपन्न होणार आहे.
आज या ठिकाणी या साखर पुड्याच्या निमित्तानं आज इथं मेंढी कोळीवाड्यांतील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ आणि सर्व कार्यकर्ते, त्याचप्रमाणे गावकरी, त्याचप्रमाणे नावे इथून आलेली पण सर्व मंडळींचं, त्याचप्रमाणे वाशीतली सर्व ग्रामस्थान मंडळींचं, त्याचप्रमाणे राठाडीतील पण सर्व पुढाऱ्यांचं, पंतपुढाऱ्यांचं सगळं मी पहिला आभार मानतो आणि या कार्यक्रम उभं राहिल्याबद्दल आभार मानतो. आणि आमच्या राठाच्या यजमानातर्फे आमचं म्हणणं आहे की आमचं कोणत्याही तऱ्हेचं देणं घेणं काय बोलणं नाही, आम्हाला सगळे पसंत आहे. आता त्या मुलीच्या वडिलांना तुम्ही विचारा.
कार्य म्हणजे लग्न सोहळा. तुझ्या चरणी माझा नमस्कार. तुला आज मानाचो म्हणजे साखरपुडा पाच माणूस तुला मानलेलो आहे, ते मान्य करून घे. तसेच माझी आई गावची देवी भावको माता दावीर गावची भावको मी तो पाते पांडे साविरा खरगाव कराव पाळीच्या मसवा गावची गावी आई बाला पिलायची आई आज तुझ्या चरणी सुद्धा माझा नमस्कार. तुला सुद्धा मी माना माणसा तुला पाच माणूस हिरो मानलेलो आहे, तो मान्य करून घे. कैलासवासी मारुती बाळू वास्कर व गंगा आनंदी मारुती वास्कर यांचा पुत्र मुक्काम पोस्ट वाशी हवेली, पोस्ट माझगाव, तालुका तळा, जिल्हा रायगड. यांचा चिरंजीव तेजेश, चिरंजीव सौभाग्य कांता नम्रता श्री गोविंद हरी चिपळकर व तो वत्सल रवींद्र चिपळकर यांची तृतीय कन्या मुक्काम पोस्ट मेंदडी, तालुका मसला, जिल्हा रायगड. श्री गणराया आई भावको माते तुझ्या चरणी माझा नमस्कार. त्या दोन मुलामुलींचा आज लग्न कार्य म्हणजे आज तुला साखरपुडा पाळा तुला सुद्धा गणराया मानलेलो आहे आणि आई भावको माते तुला पण मानलेलो आहे. त्या दोन मुलामुलींना सुखी सलामत ठेव, जन्मजन्मी म्हातारी करणे. हरिनारायण महादेव.
कारल्याचे कवीरीला ग कारल्याचे कवीरीला.
कोंबऱ्यावर बसून आली साखर पुऱ्याला, कोंबऱ्यावर बसून आली साखर पुऱ्याला. कोंबड्यावर बसून आली साखरपुऱ्याला, कोंबड्यावर बसून आली साखरपुऱ्याला. पत्रिका पाठविली ग, पत्रिका पाठविली.
थांबा थांबा थांबा. सेम. तर मित्रांनो, वाजलेत ते म्हणजे 7:30 आणि साखरपुडा मस्तपैकी झाला, आटपला आणि आता आम्ही निघालो ते म्हणजे घरी जायला. आणि आता देखा आम्ही काय आहोत, दिघीच्या जेटीवर आहोत. आणि ही बघा जंगल जेटी टायमात भेटली आपल्याला 7:30ला, तेव्हा तिकडनं आपण निघायची घाई केली. तर चला आता जंगल जेटीत बसू आणि त्याच्यानंतर भेटू. तर मित्रांनो, जंगल जेटीमधनं प्रवास करून आम्ही पोचलो ते म्हणजे मुरुडला. आणि मुरुडला आल्यावर जय हनुमान हॉटेलमधून खाजा नाही घेणार असं का होणारच नाही रे का. करिश्मा गेली खादीचा सामान आणायला. चला आता खाजा घेऊ आणि घरी जाऊ. तर मित्रांनो, फायनली पोचलोय ते म्हणजे घरी. आणि घरी पोचायला बघा किती वाजलेत, दिसते 10:30 वाजायला आलेत. आणि मस्त गेला आजचा दिवस. आणि करिश्मा आणि मी आज स्पेशली गेलो होतो ते म्हणजे करिश्माची मेकअपची ऑर्डर होती, ब्राईड होती करिश्माची क्लायंटची. तर त्यासाठी आम्ही घरातून 9:30 10 वाजता निघालो होतो आणि आता वाजलेत 10:30. तर मित्रांनो, हा साखरपुड्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, काहीतरी नवीन बघायला भेटलं असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत, नवीन नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय आणि जय आगरी कोली. काळजी घ्या तुमची आणि तुमच्या परिवाराची. Bye bye.